माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठा खुलासा केला आहे जावई प्रांजल खेलवकर यांच्या कथित रेव्ह पार्टी प्रकरणावर भाष्य करताना खडसेंनी आरोप केला की सरकार मुद्दाम मला बदनाम करत आहे त्यांनी तपास राजकारण आणि व्यक्तिगतरित्या केलेल्या आरोपांबाबत थेट भूमिका मांडली आहे या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय सांगितलं खडसेंच्या आरोपांमागील राजकीय पार्श्वभूमी काय आहे संपूर्ण माहिती जाणून घ्या या व्हिडिओमध्ये सकाळी एका रेव पार्टीवर छापा घातला आणि एकनाथ खडसे जावई यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी प्रश्न माझ्या मनामध्ये त्या तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ आपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचा प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात पकडलं जातं काही पकडलं तर दुसरं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचेच अजिबात नाही परंतु या ठिकाणी महिलांचे चेहरे दाखवलेले पुरुषांचेही चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमात कशी बदल डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांचा गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते एक वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपा म्हणजे खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्याच चित्रीकरणामध्ये दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातन त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये जर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे मध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होत यांनी काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलगीच्या याच्यामध्ये होत तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही परंतु यांना पहिल्या क्रमांकाचं करणार वारंवार प्राजेल खेळलकरचं नाव हो गेलं ना, एकनाथ खडसे जावयाचं नाव हो गेलं ना। म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडलं दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा पाहिला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपल्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवा दिसतो पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कस आला आणि मीडियाकडे जरा अल्कोलता तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही येतो ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्जचा रिपोर्ट येत नाही अल्कोलता रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळात ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा ना ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन हजार अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोल या संदर्भामध्ये अहवाल हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतला त्याचं नाव येत आहे की पंजाल खेळलकरांनी या दाव असे नावाचं नाव येऊन राहिले मीडियाला खरं काय खोटं काय माहित नाही परंतु यामधून जे माझ्या जावाईने मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही हे ड्रग घेतलेले नाही असं ना। त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं पोट समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामधून व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की जे माझ्या जा जावयांनी मला जा सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे व्हिज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं त्यानंतर ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे आप त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडीओ असा आहे ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्याकाळी रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग <laughs> आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे प्लेन वर्गाचे पोलीस आहे ते दिसत आहे ते पोलीस तिथे होते पोलीस इकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशय असतात या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स देतात लगेच सगळे व्हिज्युअल त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला आला खरं तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा आणखी काही हनी टॅप झाला म्हणतात दा। त्याची इतके गौभाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने के के जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही एकंदरीत एक पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार वार वार खळसेंचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी कुठलीही ना नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो काढायला मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडीओ चित्रकरण दुसरा आढावा नव्हता पोलिसच त्या तिकडे व्हिडिओ चित्र करायचे आणि जनते समोर ते मांडायचे याचा उद्देश काय दुसऱ्या ठिकाणी का करत नाही आणि तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापूर्वी त्या जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं सगळं घेऊन जायचं मध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कोणी अधिकार दिला फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस भावण्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सफल चौकशी झाली पाहिजे यासाठी हे केलं पाहिजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये काही होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे कारण दोन ग्रॅम असतं दा तर मग जामीन झाला असता मग टू पॉइंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले के गेले आहे मुळात सातत्य जण बसलेले आहे तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या दारू फार मोठे भंडार नाही आहे जे शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे पोलिसांनी याचाही खुलासा केला के, पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं देव पार्टीचं स्वरूप जण अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे रोहिणी ताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले आहे यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे सड्यात सर तुम्ही म्हटलं की तुम्ही बोलता रोहिणी बोलताय या तुमच्या बोलण्यावरती परिणाम सरकारच्या बद्दल तुम्ही की तुम्ही बोलता बोलता हे बघा हे काही झालं तरी सत्य समोर येईल न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमात पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ लढा चालू राहणार सत्याच्या चालू राहणार मांडणार माझा वारंवार सांगितलेला या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी ट्रॅपच्या संदर्भात प्रभुत्व लोढा सांगतो आहे त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेले आहे पण बार्गेनिंग मध्ये तो त्याने सांगितलं होतं की मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः एक मिनिट अडचणने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्याची शिडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाहीये त्यांना दिलंच नाही असं त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जाबाईंनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाल कसे असे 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 व्हिडीओ कॅमेरे आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही जाऊ द्या तो प्रकार मग त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणात आलोच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करप लोकल त्याला प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे जे आहेत आहे येऊ पुढे येऊन मला प्रयत्न दिसतोय पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला बदनाम करामंत्री खडसे देवेंद्र फडणवीस पुण्याची तिघांनी हे सगळं केल्याशिवाय होणार नाही मला असं कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही तर त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तुम्हाला कोणावर आरोप करणं बरोबर नाही

तुमच्या बोलण्यात तुमच्या सूत्रांकडून पण तुम्ही पुणे पोलिसात कोणीतरी वरील कळसून पाहिजे ती कोण कळसून येईल बाहेर येईल आज नाही बाहेर येईल नक्की बाय सरळ सरळ आहे बघा पोलीस यंत्रणा जी असते ती स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसतंय विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की मग अल्कोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रफ्ट काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आणखी पोषकांच्या संदर्भामधला अनुभव आहे मी कुण्या मंत्र्यावर कुणा मुख्यमंत्र्यांवर आरोप करत असून आज माझा संशय पोलिस यंत्रणे संशय म्हणजे पोलिस यंत्रणे प्रश्न असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल खेळलकर ह्यांनी असं म्हणता म्हणजे प्रांजल खेवरलर आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्या आता त्या ड्रग नव्हते हे तर तुमच्या ह्याच्यामधून दिसतं की हा उभा आहे एक बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही हे तुमच्याच हात्यात दिसत आहे आता ड्रग सेवन केलं की नाही केलं येईल ते आल्यानंतर मी बोलेल पण तुम्ही त्याच्या दात्या निष्कर्ष जर काढायला लागलं तर हे चुकीचं आहे

वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो कुणीतरी तक्रारदार असतो त्या तक्रारदाचं नोंद करावी लागतंय माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या पोलिसांनी स्टेशनडारीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीची स्टेशन स्टेशनडारीत करावी लागते स्टेशनरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं डायरीत हवं असतं सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भात जे कार्यावी करता त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे चौकशीचा भाग आहे आणि आणखी चौकशीमध्ये कायदेशील वातावरण आहे तुम्ही सातत्यानं सरकारवर टीका करता तुम्हीच म्हणत की जावयाचं हे लक्ष की पाळत ठेवू असा असून सुद्धा जावही त्या एका विशिष्ट ठिकाणी होते तिथे दोन मुली उपस्थित होते त्यापैकी एका मुलीकडे ते कोकीण आढळून आलं याच्यामध्ये जावयाचं तू

चला आता तो विषय त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल चला मोबाईल आणि लॅपटॉप वगैरे पण इथून रिकव्हर केल्याचा मुद्दा असा आहे की गेले इतके दिवस तुमच्या लोकांचा उल्लेख करताय किंवा आणखी काही लोकांचा उल्लेख करताय इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स पोलीस गोळा करतात वेगवेगळ्या ठिकाणावर तुमच्या जाव्याच्या त्या लॅपटॉप मध्ये किंवा मोबाईल मध्ये असं एक्झॅक्टली काय आहे ते पोलिसांना रिकव्हर करायचं असतं पोलिसांना काही रिकवर करायचं नसतं पण पोलिसांची पत्रच असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काही मिळणार याचा पारिवारिक फोटो मिळाले ते तू बाहेर गेले पास पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार पोलीस सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांच्या साठे लोटे आहे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं नाही सरकार परिषदेत या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो जो प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटने जातात बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही वागत नाही करू शकता मग आता सात जणांची पार्टी पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडपला अंमल पदार्थ असेल नसेल हिरव पार्टी अशी गोष्ट मागणी केली आम्ही ससूनला एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीचे सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत त्या ला सीसीटीव्ही कॅमेरा मधून मला माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल प्रकाशित केलेले आहे ते व्हिज्युअल चेक प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कसं कसं केलं आहे जाऊ शकतं का पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना कोण देत ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं या, या संदर्भाचे उत्तर दिले पाहिजे पोलिसांनी कायदेशीर मी या संदर्भात माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवरच डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी अशीम सरोदय म्हणून जे ऍडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलून या, या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कसन केली त्यांनी मला सगळ्या विश्त। मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार

कानून तरीके से जो कार्रवाई चलेगी वो कार्रवाई चलेगी उसके बारे में मेरा कोई कहना नहीं मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मैं उनका कौतुखी करूंगा उसका अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है कि जो विजुअल दिखाया गया है मैंने इंक्वायरिज किया मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए मैंने पुलिस स्कूल जाया ऐसा पुलिस को नहीं नहीं कर सकते कानून नहीं कर सकते दूसरा बात है चेहरे बताते लड़कियों के भी चेहरे बताए विजुअल में लड़कियों के चेहरे बाहर बाहर में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को उसमें डाला डालना अच्छा लाल वो पर्स में मिला है वो लेडी के पर्स में मिला है वो विजुअल है अपने सामने तो उसके पर्स में मिला है जब पर्स में मिला घर में कोई बैठा तो अगर बनेंगे महाराष्ट्र मैंने पूरे देश भर में घर में कर बर्थडे मनाना कोई बनाना पांच सात घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है पुना शहर में तो ये